नमस्कार मित्रांनो, वटपौर्णिमा विशेष महासंगम इथे आपण भाग 2 ऐकत आहोत. याचा भाग 1 अपलोड झाला आहे, तो सुद्धा पहा. कावेरीने एंट्री घेतच दोघींना गुंडांच्या तावडीतून वाचवलेलं असतं. तिला शोधायला गेलेल्या कला आणि त्यासोबतच मुक्ता तशाच परत आलेल्या असतात. येऊन दाराची कडी वाजवत असतात तर हे आतमध्ये बेशुद्ध झालेलं असतात, कोणीच दार उघडत नसतं. त्यामुळेच आता जे काही शोभा मावशींची सून आणि त्याचबरोबर सावनी मुद्दामूनच बेशुद्ध असल्याचं नाटक करतात. आता खिडकीतून पाहतात तर त्या बेशुद्ध झालेल्या आहेत, म्हणून मुक्ता पाण्याचा पाईप घेते आणि त्यांना उठवण्याचा प्रयत्न करते. इकडे काही गुंड आता केरोसिनचे ड्रम आणि त्यासोबतच मशाली घेऊन त्या झाडाकडे निघालेले असतात. तिथे येऊन ते झाड पेटवणार असतात. तेवढ्यातच भूमीची धमाकेदार एंट्री होती आणि त्यांच्या हातातली मशाल ती हातामध्ये घेते. तुमची हिंमत आहे का हे झाड पेटवण्याची? हिंमत असेल तर या, मी एकटीच तुम्हाला पुरून उरेल. तेवढ्यातच तिथे कावेरी सुद्धा आलेली असते आणि त्यासोबतच आता इकडे घरामध्ये ह्या सगळ्यांनी एंट्री केल्याच्या नंतर तुम्ही काय करत आहात आणि सगळेजणी उठलेले असतात, कारण त्यांच्यावर पाणी घातल्यामुळे त्यांना शुद्ध आलेली असते. आता इथे सावनीचा प्लॅन फ्लॉप झालेला असतो. ह्यांना कशी शुद्ध आली आणि त्यासोबतच आता काय करायचं, त्यामुळे आता इथे शोभा बोलत असते, नाही नाही आपल्याला तिकडे गेलंच पाहिजे. सीमा म्हणते, आणि तू जर नाही मी तिकडे गेले तर त्यांना माझ्यावर संशय येईल. आता ह्या सगळ्या उठून इथे वडाच्या झाडापाशी आलेल्या असतात आणि म्हणत असतात, तुम्हाला हे वडाचं झाड पेटवण्याआधी आम्हा सगळ्यांसमोर सामना करावा लागेल. तुमची एवढीच हिंमत असेल तर या समोर आम्ही सुद्धा बघतो तुम्ही कशा पद्धतीने हे सगळं काही करता. तेवढ्यातच ती लोकं तिथे सगळ्या बाजूनी त्यांनी केरोसिन ओतलेलं असतं आणि त्याला आग लावत असतात. तेव्हा मात्र ह्यांनी सगळ्यांनी जीवाचा रान करतच त्यावर माती टाकून ते पूर्ण विझवण्याचा प्रयत्न केलेला असतो. आणि तेवढ्यातच दुसऱ्या बाजूनी मुक्ता आणि कलासुद्धा पाण्याचा पाईप घेऊन आलेले असतात आणि ते सगळी आग विझवून झाड वाचवलेलं असतं. आता इथे शोभाताई सगळ्यांचे आभार मानत असतात, तुम्ही माझ्या सुना लेकी होतात म्हणून हे सगळं काही झालेलं आहे. त्यावर कला आणि सायली म्हणत असतात, तुम्ही आई अजिबात काळजी करू नका, आम्ही असताना काहीच होणार नाही. उद्याची पूजासुद्धा निर्विघ्नपणे पार पाडेल. आता हा प्लॅन फ्लॉप झाल्यामुळे रागिणीचा तिळपापड झालेला असतो. तर इकडे दुर्गा मात्र खूपच चिडलेली असते. हे सगळं काही एवढं सगळं त्यांना बेशुद्ध केलेलं होतं. काय गे तुझी ती मैत्रीण सावनी काय करत होती? तिला ते काम दिलं होतं, तिने ते सुद्धा चोख केलं नाहीये का? त्यावर रम्या म्हणत असते, मग नाहीतर काय. त्या तिघी आपसातच भांडत असतात. तर तेवढ्यात आता त्यांना रागिणी शांत करत असते. इकडे मात्र शोभाताई काकांजवळ बसलेल्या असतात आणि तेव्हा त्यांना शांत करण्याचं समजूत घालण्याची प्रयत्न सगळे काही करत असतात. अबोलीला तो मेसेज आलेला असतो आणि काही करून हे इनलिगल आहे झाड पाडवणं, त्यामुळे मला उद्या वेळेतच तिथे कोर्टाची नोटीस घेऊन पोहोचलं पाहिजे. आता मात्र ह्या सगळ्यांनी येऊन बाहेरून कडी आणि त्याचबरोबर खिडक्या लॉक केलेल्या असतात आणि तिथलं जे काही नेटवर्क आहे ते मात्र जामर बसवलेलं असतं, जेणेकरून ह्या आतमध्ये अडकल्या जातील आणि कोणाला कॉलसुद्धा करू शकणार नाहीत. हे मात्र एकच नंबर काम केलेलं असतं.
आणि त्यामुळे सगळ्या ह्या खुश झालेल्या असतात. आता दुसऱ्या दिवशी सकाळची वेळ असते. आज वडाची पूजा आपण 15 सवासिनी मिळून करणार आहोत, वडाचं वृक्ष वाचवणार आहोत आणि त्याचबरोबर माझं सौभाग्यसुद्धा वाचणार आहे. ह्या सगळ्या गोष्टीमुळे शोभा खुश असते. आता सगळ्यांनी आपापली ताटाची तयारी केलेली असते, मस्त साड्या त्यांनी वेअर केलेल्या असतात, तयार झालेल्या असतात आणि आता ह्या सगळ्याजणी तिकडे जायला निघालेल्या असतात. दाराची कडी उघडायला शोभा जाते, पण दरवाजा बाहेरून लॉक असल्या कारणाने उघडला जात नाही. बाहेर आवाज देतात पण काहीच होत नाही. इकडे खिडकी उघडण्याचा प्रयत्न करतात तरीसुद्धा खिडकी उघडली जात नाही. शोभा मात्र आता देवासमोर हात जोडूनच प्रार्थना करत असते. फोन लावायला गेलं तर नेटवर्क नसतं. इकडे अबोली छान तयार झालेली असते. कोर्टाची नोटीस आणि स्टे ऑर्डर हातामध्ये असते आणि तिकडे निघालेली असते. त्याआधीच इथे आता दुर्गा त्या वडाच्या झाडासमोर येऊन पोहोचलेली असते. फक्त आणि फक्त आता अर्धा तासच बाकी आहे. आत्तापर्यंत तरी इथे कोणी चाललेलं नाहीये. आता हे अर्ध्या तासात काय दिवे लावणार आहेत काय माहिती, कारण त्यांना मी 24 तासाचा वेळ दिला होता. आणि तेवढ्यातच आता इकडे रम्या त्यासोबतच जी काही आपली आता ऐश्वर्या ह्या सगळ्या जणी बुलडोजर्स घेऊन आलेल्या असतात. त्यामध्ये रागिनी शशिकला सुद्धा असते आणि ह्यांचा सगळ्यांचा प्लॅन हा असतो की हे वटवृक्ष पाडून टाकायचं आणि त्यांना अर्ध्या तासाच्या आतमध्ये सगळं काही आपण होत्याचं नव्हतं करायचं, म्हणूनच ते तिथे पोहोचलेले असतात. आता मात्र इथे शोभाची धमाकेदार एंट्री झालेली असते. शोभाच्या पाठोपाठ सगळ्या नायिका इथे आलेल्या असतात. ह्या सगळ्या जणी तिथे आल्याच्या नंतर मात्र ह्यांच्या चेहऱ्यावरचे रंगच उडालेले असतात. आपण तर ह्यांना बाहेरून कडी लावली होती, सगळं काही पॅक केलं होतं, तरीसुद्धा ह्या अचानकच कशा आल्या. आता ह्या अचानक कशा आल्या तरी ते संगीता त्याचबरोबर सुमित्रा आणि जीजी ह्या तिघींनी येऊन बाहेरून कुलूप तोडलेलं असतं आणि त्यांना सोडवण्याचं काम केलेलं असतं. इथे शोभा म्हणत असते, आज माझ्या मैत्रिणी, आज माझ्या त्यांच्या सुना, लेकी, जावाई मिळून सगळ्यांनी माझी मदत केलेली आहे. सोबतच आता इथे दुर्गा म्हणत असते, फक्त इथे तू आणखी अर्धा तासच आहेस, त्या अर्धा तासाच्या आत बघ होत्याचं नव्हतं होणार आहे. रागिनी म्हणत असते, ए भूमी, तुला जर तुझा जीव प्यारा असेल तर आत्ताच्या आत्ता इथून चालती हो. तेवढ्यातच आता मंजिरी बैलगाडीमध्ये धमाकेदार एंट्री करत असते. मंजिरीची ही एंट्री पाहिल्याच्या नंतर सगळ्यांचे चेहरे अगदीच बघण्यासारखे झालेले असतात, कारण मंजिरी इथे बैलगाडीमध्ये आलेली असते आणि बैलगाडी आल्याच्यानंतर बैलगाडीमधून आल्याच्यानंतर मात्र तिची ती नेहमीची स्टाईल बसते आणि त्यामुळेच त्याच त्याच खेळीनुसार आता इथे ही सर्व काही करणार असते. जिजी म्हणत असते, तू असं करणार आहेस का? अगं हे काय लहान मुलांचा खेळ आहे का? चल हो बाजूला मंजिरी, तुझं तर नवीनच काहीतरी असतं. पण आता एका JCBची तर त्यांनी चावी काढून घेतलेली असते आणि तेव्हा आता सगळे गुंड खाली उतरलेले असतात आणि दुर्गा म्हणत असते, ए जा रे, यांना पूजा करण्यापासून बाजूला करा आणि थांबवा आणि कशी ही पूजा करतायत बघूनच घेऊ. तेवढ्यातच आता पूर्ण सगळे नायक जे आहेत 15चे 15 तिथे खूपच मस्त धमाकेदार एंट्रीमध्ये त्यांची एंट्री झालेली असते. सगळेजणच त्यांना पाहून अगदीच खुश होत असतात की आता ही लोकंसुद्धा इथे आलेली आहेत म्हणून. आणि तेव्हा आता एक एक जण खाली उतरतो, तुमची एवढी हिंमत आहे तर आता येऊन दाखवा समोर, आम्ही पण बघतो तुम्ही कशा पद्धतीने ही पूजा वाचवून दाखवता, अडवून दाखवता.
आणि त्याचबरोबर आता त्यांच्यासमोर आम्ही उभे आहोत, त्यामुळे तुमची एवढी हिंमत असेल तर करा हे सगळं काही. आता इकडे अर्जुनसुद्धा आलेला असतो. अर्जुननी तर हायकोर्टातूनच या झाडाबद्दल झाड तोडू नये किंवा त्याबद्दल स्टे ऑर्डर घेऊन आलेला असतो. आता मात्र प्रत्येकजण या झाडाचं महत्त्व समजावून देत असतो. मानसी म्हणत असते, हे सगळ्यांसाठी इथे अर्जुन भाऊंनी मला जेलमधून सुद्धा सोडवलेलं आहे. तेवढ्यातच आता इथे मीराची सासू म्हणत असते, राहायचं ना तिकडंच, कशाला आली उगाचच इकडे. त्यावर आता सत्या म्हणत असतो, खूप झालं तुमचं, आता आम्ही ऐकून घेणार नाही. तर आता इथे ऋषिकेश बोलत असतो, जे काही वडाची पूजा ही लोकं करणार आहेत त्यामुळे तुम्ही एवढेच अस्वस्थ आहेत आणि तुमचा जो काही प्लॅन आहे तो इथे फ्लॉप होणार आहे. ज्याच पद्धतीने आता रम्या बोलत असते, मग काय तुम्ही आम्हाला अटक करणार आहात का? असं जर करणार असाल तर तसं सांगा. पण आता इकडे सर्वांनी सांगितलेलं असतं, आता फक्त तुमच्याकडे 15 मिनिटं आहेत, तुम्ही त्या 15 मिनिटामध्ये पूजा करून घ्या, तोपर्यंत आम्ही यांच्याशी लढतो. आता असं म्हणूनच ह्या सगळ्या जणी पूजा करायला लागलेल्या असतात. ह्या इकडे मस्त पूजा करत असतात. तर आता इकडे जे काही काका आहेत त्यांना सुद्धा शुद्ध हळूहळू यायला सुरुवात झालेली असते. इथे मात्र शोभाचं व्रत फळाला आलेलं असतं आणि ज्या पद्धतीने पार्वतीने सत्यवानाला सोडून आणलेलं असतं त्याच पद्धतीने आज शोभाने सुद्धा आपल्या जीवाची बाजी लावतच काकांचा जीव वाचवलेला असतो. आणि इकडे मात्र सगळ्या गुंडांना मारून झाल्याच्या नंतर ऋषिकेशवर बरेच गुंड तोडून पडलेले असतात. तेव्हा मात्र ऋषिकेशने हिरोगिरी दाखवतच त्या गुंडांचा खात्मा केलेला असतो. इथे मात्र सगळ्यांचे चेहरे पाहण्यासारखे झालेले असतात. रागिणीला तर हे सगळं दृश्य पाहून काय होतंय काय नाही हे समजतच नसतं. दुर्गाला तर वाटलं सुद्धा नसतं की हे सगळं काही या पद्धतीने होईल. तिने फक्त आणि फक्त शोभालाच वॉर्न केलं होतं, पण एवढी सगळी लोकं इथे आलेली असतात. आता पूजा निर्विघ्नपणे 11च्या आत पार पडलेली असते. तेव्हा अर्जुनने जी काही नोटीस हायकोर्टाची आणलेली असते ती दुर्गाच्या हातामध्ये ठेवलेली असते आणि आता तुम्ही या झाडाला हात तर लावून दाखवा असं म्हणूनच आता अर्जुनने त्यांना चॅलेंज केलेलं असतं, कारण तो नामांकित वकील असतो आणि वकिलाच्या सगळ्याच काही नियम त्याला माहिती असतात. त्यामुळे आता दुर्गा मात्र काही शब्द बोलू शकलेली नसते. तेव्हा मात्र दुर्गाला आता राग येत असतो आणि त्याचबरोबर आता जो काही इथे अंकुश आहे तो सुद्धा आलेला असतो. आता इथून पुढची जी काही प्रोसेस होईल आणि जे काही होणार आहे तो कायदा करणार आहे, त्यामुळे आता अजिबातच तुम्हाला काळजी करण्याची गरज नाहीये. इथे सुमित्रा बोलत असते, हो हे सगळं काही कशामुळे झालेलं आहे, तर हे सगळं काही फक्त आणि फक्त जीव वाचवण्यासाठी आणि त्याचबरोबर ह्या ज्या काही खोट्या प्रवृत्ती आहेत त्यांचा नाश करण्यासाठी हे सगळं काही झालेलं असतं. तेव्हा आता ह्या सगळ्याच आपल्या खाली मान घालूनच तिथून निघून जाण्याचं काम करत असतात. तेवढ्यातच आपला सत्या म्हणत असतो, तुम्हाला आमच्या काकूंची अट मान्य नाहीये का, काय बोलल्यात त्या? तेव्हा आता इथे शोभा सर्वांच्या अगदी मनापासून आभार मानत असते. तेवढ्यातच आता इथे काकांना शुद्ध आलेली असते आणि ते बाहेर येण्याचा प्रयत्न करत असतात.
समोरचं दृश्य पाहिल्याच्या नंतर त्यांना सुद्धा खूपच भारावून आलेलं असतं आणि ते लांबूनच आवाज देत असतात शोभा म्हणून. तेव्हा शोभा मावशी धावतच त्यांच्याकडे जातात आणि तुम्ही बरे आहात ना, ठीक आहात ना, सगळं काही व्यवस्थित झालेलं आहे, आपली जागा त्याचबरोबर आपलं झाडसुद्धा वाचलेलं आहे आणि त्याचबरोबर तुम्हाला तुमच्या मोठ्या भावांचा आशीर्वादसुद्धा मिळालेला आहे. आता मात्र नंदिनी आणि त्याचबरोबर काव्यानी जी काही वटवृक्षांची रोपटी आणली जी होती ती मात्र सगळ्यांना दिलेली असतात आणि सगळ्यांना देऊन या पद्धतीने आता इथे ह्या वृत्ताची आणि त्याचबरोबर ह्या एपिसोडची सांगता खूपच सुंदर अशा गाण्याने आणि खूपच असतं फुगड्या घालून त्याचबरोबर प्रत्येकाने आपापल्या बायकोबरोबर पुन्हा एकदा सात फेरे घेतलेले असतात आणि ह्या आजच्या एपिसोडची सांगता केलेली असते. खूपच सुंदर असा एपिसोड प्रेक्षकांनो इथे झालेला आहे, कारण आता प्रत्येकजण ह्या नात्यामध्ये व्यवस्थित बांधला गेलेला असतो. प्रत्येकाने आपल्या नवऱ्यासाठी आपल्या पतीसाठी दीर्घायुष्य लाभो अशी प्रार्थना वडाकडे केलेली असते आणि प्रत्येकजण तिच्यासोबत सात फेरे सप्तपदी घेत असतो. तर प्रेक्षकांनो खूपच सुंदर असा एपिसोड इथे झालेला आहे. कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि भेटूयात पुन्हा एका अशाच नवीन भागासोबत. तोपर्यंत पाहत राहा हा महासंगम.